नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Cook with Poojaमध्ये. आज इथे आपण एकदम साधं साधं पण सोयाबीन पुलाव बनवलेला आहे. इतका टेस्टी झाला होता, तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्ही बनवला की नाही किंवा तुम्ही कसा बनवता. चला तर सुरू करूया. एकदम साध्या पद्धतीने बनवलेला आहे. एक वाटी सोयाबीन घेतले, ते आता पाणी उकळायला ठेवलं होतं मी, एक ग्लास पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये मीठ टाकलं, ते पाणी छान असं उकळी आल्यानंतर त्यामध्ये वाटीभर सोयाबीन घालून घेतले. आता हे छान अशी उकळी येऊ द्यायचे आणि याला उकळी आली की आपण इथे गॅस बंद करून घेऊयात. हे थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायचे, तोपर्यंत सगळी तयारी करून घेतली. कांदा, टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे सगळं कापून वगैरे घेतलं आणि ह्या काश्मीरी ज्या मिरच्या आहेत त्या 10 मिनटं भिजत घातल्या होत्या पाण्यामध्ये. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे मोठे दही, त्या मिरच्या, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आपला जो किचन किंग मसाला असतो तो घातला आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घेतली. आता इथे सोयाबीन आपले भिजलेले आहेत, आपण ते आता एका चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्ये काढून घेतले, त्याच्यावरून थंड पाणी घातलं आणि छान आता हे पिळून घ्यायचे आहेत. एकदम सगळं पाणी यातलं निघून गेलं पाहिजे, यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता हे सोयाबीन जे आहे आपण डायरेक्टली घालणार नाही, याला मॅरिनेट करणार आहोत. आता याला अशा पद्धतीने मॅरिनेट करायचं. तुम्ही पाहू शकता आपण जे तंदूर जे असतं ना, तंदूर म्हणजे चिकन तंदूर वगैरे जी तंदूर वापरतात तसा सेम कलर आलेला होता त्याला. तर आता अशा पद्धतीने मॅरिनेट करायला ठेवलं सोयाबीन. तोपर्यंत तिथे मी कालीमुचचे तांदूळ घेतलेले आहेत. मला छोट्या तांदळाचाच पुलाव आवडतो. तुम्हाला जर मोठ्या तांदळाचा बासमती तांदूळ किंवा कोणतेही तांदूळ वापरू शकता तुम्ही, छानच लागतो. हे धुवून ठेवले आहेत, फक्त भिजू घालायचे नाही आहेत. 10 मिनटं धुवून ठेवले. कुकर तापत ठेवलं, 2 पळ्या तेल घातलं, एक मोठा चमचा बटर घातलं, हे छान असं वितळू दिलं. हे वितळलं की यामध्ये थोडेसे शाही जिरे घालायचे. शहा जिरे जे असतात आपले खड्या मसाल्यांमधले ते घालायचे आणि थोडेसे आपले साधे जिरे पण घालायचे आहेत यामध्ये. शहा जिरे घालून घेतले, थोडेसे साधे जिरे घालून घेऊयात. थोडीशी मोहरी पण घातलेली आहे मी यामध्ये. हे छान असं तडतडलं, जिरे छान असे भाजले गेले की 4 ते 5 हिरव्या मिरच्या फक्त मधून कट करून घेतल्या होत्या त्या घातल्या. त्यानंतर एक यामध्ये या मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या की एक वाटी, छोटी वाटी किंवा 2 चमचे म्हणू शकता तुम्ही, याला शेंगदाणे घालून घेतले. हेही छान असं मीडियम गॅसवरती छान असं कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत शेंगदाणे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले होते ते घालून घेतले. हे पण छान असं कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घातली, मी घरी बनवलेली घातली आहे, विकतची असेल तर विकतची पण घालू शकता.
हे छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा आकाराचा टमाटर चिरून घेतला होता तो घालून घेतला. हे छान परतू द्यायचे आहे. सगळे मसाले टाकल्यानंतर किंवा सगळ्या वस्तू टाकल्यानंतर एक एक वस्तू छान अशी परतू द्यायची आहे. बटाटा घालून घेतला. आता हे छान असं परतल्यानंतर आपण कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे लाल तिखट घातलं, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला, हे घरचा काळा मसाला घातला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा पुन्हा किचन किंग मसाला घातला. हे छान असं पुन्हा मस्त असं परतू दिलं. यानंतर यामध्ये आपण तांदूळ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे छान परतलं की यामध्ये मी सोयाबीन घालून घेणार आहे. अगोदर जे मॅरिनेट केलेले सोयाबीन होते ते यामध्ये घालून घेतले. हेही छान असं तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे. मी याला 5 मिनिटभर छान असं परतू दिलं होतं. म्हणजे जो भाज्यांचा फ्लेवर आहे तोही सोयाबीनमध्ये छान अशा छान प्रकारे उतरेल. आता हे छान असं भाजलं किंवा परतलं, यामध्ये झाकण ठेवून घेऊया 5 मिनटं. आता हे झाकण काढून घेऊयात आणि पाहूयात आपण सोयाबीन आणि ज्या भाज्या आहेत छान अशा परतल्या गेल्या आहेत का. याला किमान 5 मिनटं तरी परतू द्यायचं आहे. घड्याळी 5 मिनटं, आपले मनाचे 5 मिनटं नको, जेणेकरून सोयाबीन त्या भाज्या ज्या आहेत त्या 50% शिजल्या गेल्या पाहिजेत. तर आता आपण याचं झाकण उघडून पाहूयात की या भाज्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत की नाही. आता इथे छान अशा भाज्याही पूर्ण मॅश झालेल्या आहे, सोयाबीनही छान लाल झालेला आहे. यामध्ये आपण जो तांदूळ धुवून ठेवला होता तो घालून घेऊयात. तांदूळ घालून घेतला, याला छान असं परतू द्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने खालीवरती करा. तांदूळ जो धुतलेला असतो तो त्याचे तुकड्या पडण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने हलवून घेतलं. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. 2 वाट्या तांदळाला मी 2.5 वाट्या गरम पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी किंवा जास्त घालू शकता, तांदळावर डिपेंड आहे ते. आता इथे जेवढं पाणी तांदळाला लागतं तेवढं पाणी घालून घेतलं. अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. पुन्हा एकदा छान असा मिक्स करून घेऊयात आपण याला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता झालेला आहे. आपण कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या याच्या काढून घेऊयात. आता मस्त इथे 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतल्या, कुकर थंड करून घेतला. पाहू शकता तुम्ही किती छान अशी वाफ निघते आहे. मस्त आपला सोयाबीन पुलाव कुकरमध्ये तयार आहे. तर नक्की ट्राय करा, खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. आता इथे सर्व केलेला आहे मी. तर आजची रेसिपी कशी वाटली सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.